जयसिंगपूर शहरातील मूलभूत प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी सर्वपक्षीय संघटनांच्या वतीनं नगरपालिकेसमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. निवेदन स्वीकारण्याच्या कारणावरून मुख्याधिकारी टीना गवळी यांना आंदोलकांनी धारेवर धरलं. जयसिंगपूर शहरातील विविध प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी सर्वपक्षीय संघटनांच्या वतीनं शुक्रवारी नगरपालिकेसमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. सामाजिक कार्यकर्ते संतोष जाधव यांनी प्रशासनावर जोरदार हल्ला केला. जयसिंगपूर शहरात पाणी पुरवठ्याचा बट्ट्याबोळ उडालाय. भटक्या कुत्र्यांचा उपद्रव वाढलाय. कचरा उठाव, ड्रेनेज आणि अंतर्गत रस्त्यांचा प्रश्न भेडसावतोय.
मुख्याधिकाऱ्यांना आता आम्ही निवेदन देण्यासाठी इथं जमलेलं असताना मुख्याधिकारी निवेदन स्वीकारत नाही. मुख्याधिकाऱ्यांच्या धोरणामुळे जयसिंगपूरची पूर्णतः वाट लागलेली आहे आणि तरीसुद्धा त्यांच्यामध्ये बदल व्हायची शक्यता कमीच दिसते. त्यामुळे आम्ही मोठे आंदोलन करण्याच्या पवित्र्यात इथं या ठिकाणी जमलेलो आहे आणि आता आम्ही 15 दिवसाची मुदत घालून या ठिकाणी निवेदन देण्याचा प्रयत्न करतोय. पण आमच्या मागण्या मान्य न झाल्यास त्या संख्येनं इथं एकत्र येऊन आम्ही प्रशासनाला धारेवर धरू व त्याच्या पलीकडे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याला पूर्णतः प्रशासन जबाबदार असेल.
निवेदन घेण्यावरून मुख्याधिकारी टीना गवळी यांना धारेवर धरण्यात आलं. आंदोलनात संतोष जाधव, राजेंद्र दाईंगडे, शैलेश अडके, बंडा मनियार, रोहित बागडी, आशिष मोरे, शंकर नाळे, सुनील ताडे, सुनील शर्मा, योगेश अंधारे, भीमराव हडपद, अजित पवार, नितीन देसाई, पंकज गुरव, महेश स्वामी, स्वप्नील कांबळे, शशिकांत नलवडे यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.